हे बघत आहात आपण वेरूळ येथील कैलास मंदिर, कैलास देवस्थान देऊळ, महादेवाचं हे देऊळ आहे. बघू शकता काय क्राफ्टिंग असेल आणि काय आर्किटेक्चर असेल. हे देऊळ आपण बघू शकता, पूर्ण हा दगडाचा एक डोंगर होता, वरपासून कोरीव काम करत करत आपण खाली आलेलो आहोत. असं हे इथलं एकंदरीत कन्स्ट्रक्शन आहे. जनरली आपण बघतो की खालून बांधकाम करत वर जातात, तर वरून खालपर्यंत करत असताना काय किती मायन्यूट ऑब्झर्वेशन असेल, मायन्यूट कन्स्ट्रक्शन असेल, आर्किटेक्चर असेल, क्राफ्टिंग असेल, तुम्ही बघू शकता. आतमध्ये देखील पूर्ण इथून आतमध्ये सगळी अशी व्यवस्था आहे फिरण्याची, म्हणजे बाजूने सभा मंडप देखील आहे, आतमध्ये गर्भगृह देखील आहे, मंडप देखील आहेत. तिथे बघू शकता दोन तीन द्वार आहेत, तिथे सुद्धा देवस्थान आहेत, वेगवेगळी मंदिरं बांधलेली आहेत, स्तंभ स्तंभ आहेत आणि मुख्य स्तंभ बाहेर आहे. पण एक आपण जर विचार केला तर हजारो वर्षाआधी ही जी काही कोरीव कामं झालीत, ह्या ज्या काही लेण्या कोरल्या गेलेल्या आहेत, या का कोरल्या गेल्या असतील, आपल्या पूर्वजांना आपल्याला काय संदेश द्यायचा असेल, याचा खूप गांभीर्याने विचार करण्याचा हा विषय आहे. गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे असं वाटतंय. तुम्ही बघू शकता एकंदरीत या सर्व गोष्टी खूप विचार करण्यासारख्या आहेत. इथे बघू शकता हे हे मुख्य एंट्रन्स आहे कैलास पर्वत, सोळा नंबरची लेणी आहे वेरूळ. पुन्हा एकदा यावर फार वाचन करण्याची गरज आहे, अभ्यास करण्याची गरज आहे की हे सर्व का कोरलं गेलं असेल. पूर्ण मालिका आहे ही, एकदम खूप मोठी मालिका आहे. आणि तुम्ही बघू शकता की इथे जेवढ्या मूर्त्या आहेत, जितकी कोरीव कामे झालेली आहेत, त्यातल्या जवळपास सर्व मूर्त्या ह्या दिसत असतील तुम्हाला, ह्या फोडण्यात आलेल्या आहेत. परकीय आक्रमणकर्ते जे काही होते त्यांनी सर्व मूर्त्या फोडल्यात. त्या देखील का फोडल्यात याचा देखील विचार करायला पाहिजे. तुमच्या समोर हाती दिसतोय तुम्हाला, इथे सर्व मूर्त्या दिसतात. प्रत्येक इथे घाव झालेला आहे आपल्या संस्कृतीवर.